नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता भाऊ, कीर्ती, सीताई सगळेजण हॅपी न्यू इयरची पार्टी करत असतात आणि सगळेजण आता ड्रिंकसुद्धा करत असतात. इकडे आता लक्ष्मण भाऊ दोघेही बसलेले असतात. तेव्हा आता भाऊंना शिवाची आठवण येते आणि भाऊ म्हणतात की आज जर शिवा इथे असती ना तर बरं झालं असतं. तेव्हा आता कीर्ती आणि सीताई हे भाऊकडे बघतात, तर आशूसुद्धा आता तिथे आलेला असतो. भाऊचे ते बोलणे ऐकून आता सीताई म्हणते की अगं कीर्ती, मला नाही वाटत की या घरात नवीन सून येईल म्हणून. तेव्हा आता कीर्ती म्हणते की अगं आई, तू जर अशीच बोलली तर मग आशूची काळजी कोण घेणार? सीताई म्हणते की कीर्ती, तुला काही समजतंय का? अगं आशूने लग्नाला स्पष्टपैकी नकार दिला आणि तिकडे नेहाने सुद्धा नकार दिलाय. तेव्हा आता कीर्ती म्हणते की थांब आई, आत्ताच मी आशूला जाऊन विचारते. पण आता सीताई कीर्तीला थांबवत म्हणते की आत्ता जर तू त्याला विचारलं ना तर तो तुझ्यावरच चिडेल. नेहा म्हणते की पण एक गोष्ट मला कळत नाही आई, नेहाने लग्नाला का नकार दिला? तेवढ्या तिकडे संपदा आणि लक्ष्मण कीर्ती आणि सीताईला त्यांच्याकडे बोलावतात. कीर्ती म्हणते की हो आलेच बरं का, आम्ही फक्त थोडेसे फोटोशूट करतो, फोटो काढतो आणि लगेच तिकडे येतो. उर्मिला म्हणते की शिवाला मी सुद्धा खूप मिस करते. इकडे आता सगळ्यांना भाऊ सगट शिवाची आठवण येत असते. लक्ष्मण म्हणतो की शिवा जर आज इथे असती तर खूप मज्जा आली असती. इकडे आता गॅरेजमध्ये सगळी पाना गँग आता हॅपी बर्थडेची तयारी करत असतात. गँग आता नाचू लागते. त्यांनी आता हॅपी न्यू इयर करण्यासाठी चक्क बिर्याणी बनवलेली असते. शिवा फक्त तिथे उभी असते. शिवाच्या मनात दुसरेच विचार चालू असतात आणि आता पान्हा गँग नाचत असते. तेवढ्यात आता पान्हा गँग नाचू लागताच माझ्यासुद्धा तिथे आलेला असतो. त्या माझ्याला बघून आता शिवा म्हणते की अरे तू काय करतोयस इथे? तर मोठ्याने ओरडत माझ्या म्हणतो पार्टी करतोय, पार्टीला आलोय मी. चंदन आता हातात हात देत माझ्याला मोस्ट welcome करतो. माझ्या म्हणतोय की आता मी पार्टी करण्यासाठी इथे आलोय, तेव्हा आपण मज्जा करूयात. आता आशूची आठवण येत असते. माझ्या म्हणतो की अगं शिवा, तुझं ना आशूवर खरं प्रेम आहे म्हणून तू तुझ्या तोंडातून फक्त आशू आशूच करती. माझ्या म्हणतो की मला माहिती आहे तिकडे आता काय चालू असेल, तिकडे सुद्धा पार्टी चालू असेल, म्हणून मी इकडे तुमच्या पार्टीमध्ये सहभागी व्हायला आलोय. तर लगेच सायनल सर म्हणतो की अरे चला चला, आता 12 वाजायला आली. तर शिवासुद्धा आता खुश झालेली असते. आणि आता 12 वाजायला 10 सेकंद कमी असताना इकडे आशूसोबत सगळेजण 10 9 8, तर इकडे गॅरेजवर पाना गँग शिवासोबत आता सेकंद मोजू लागतात आणि बरोबर 12 वाजता सगळेजण हॅपी न्यू इयर असे म्हणत जल्लोषात नवीन वर्षाचे स्वागत करतात. इकडे आता आशूसोबत संपदा डान्स करू लागते. भाऊ लक्ष्मण आता मस्तपैकी त्यांचा डान्स बघू लागतात. तर इकडे सायनल सर आणि सगळी पाना गँग शिवासोबत डान्स करत असते. तेवढ्यात आता शिवा सगळ्यांना थांबवत म्हणते की ए ऐका ना, मला ना एक video कॉल करायचा. तेव्हा आता सायनल सर म्हणतो की कुणाला ग? तेव्हा शिवा म्हणते की भाऊंना. तेव्हा आता सायनल सर म्हणतो नाही नाही, आशूला विश करायचं वाटतं आणि त्यासाठी कॉल करायचा आहे. तर शिवा लाजलेली असते. माझ्या म्हणतो की अरे काय गुंड आपल्या शिवाला बघून थरथर कापतायत आणि ही शिवा त्या आशूला फोन करण्यासाठी आता वेडी होते. सगळे पाना गँग आता शिवाला चिडवू लागतात. गँग सगळेजण आता ओरडतच म्हणतात की शिवाचं खरंच आशूवरती खूप प्रेम आहे. तेव्हा आता शिवा म्हणते की एक ठेवून देईन बरं का, काहीही बोलू नका. तेव्हा आता माझ्या म्हणतो खरंच आहे. आणि आता सायलेन्सर म्हणतो की आशूला यावर्षी कळेल बरं का, मागच्या वर्षी तो वेडा होता त्यावेळेस त्याला काही कळत नव्हतं, पण यावर्षी त्याला शिवाचं प्रेम नक्की कळेल. तर ते ऐकून आता शिवासुद्धा खूप खुश झालेली असते. आणि एवढ्यात आता सगळी पाना गँग डान्स करू लागतात. शिवा तिचा मोबाईल घेते आणि मोबाईलमधून भाऊंना video कॉल करते. शिवाचा आलेला फोन बघून भाऊ आता फोन रिसीव्ह करतात आणि शिवाला हॅपी न्यू इयर शिवा असे आता विश करतात. तर आता शिवासुद्धा सगळ्यांना विश करते. पटकन आता लक्ष्मण, उर्मिला सगळेजण तिथे आलेले असतात आणि सगळेजण आता शिवाला विश करतात. कीर्ती आणि सीताई मात्र बाजूलाच उभे असतात. संपदा आता मोबाईल हातामध्ये घेत पुन्हा आता शिवाला हॅपी न्यू इयरचे विश करते. शिवा म्हणते की संपदा ऐक ना, मला सगळ्यांना विश करायचंय. संपदा म्हणते की आम्ही फक्त चौघेजण आहोत, सगळे नाही आहेत, थांब मी सगळ्यांना बोलावून आणते. पटकन आता संपदा तो मोबाईल घेऊन आशूसमोर येते आणि लगेच शिवा आशूला बघते. तर शिवा आशूला म्हणते की हॅपी न्यू इयर आशू. तर आता आशू देखील शिवाला हॅपी न्यू इयर करतो. तर तेवढ्यात पाठीमागून माझ्या पळतच येतो आणि म्हणतो की ए आशू भावा, हॅपी न्यू इयर. माझ्याला बघून आता शिवा पुढे येत म्हणतो की तिकडे काय करतोयस तू? तेव्हा आता शिवा शेजारी येत माझ्या म्हणतो की मी शिवासोबत पार्टी करतोय आणि मी आता शिवाच्या गँगमध्ये आहे. आणि आता माझ्या हा डान्स करू लागतो. तर शिवा म्हणते की संपदा अगं आई कुठे आहेत, मला त्यांनासुद्धा विश करायचंय. संपदा आता मोबाईल सीताई आणि कीर्तीसमोर आणते. तेव्हा आता शिवा ही सीताईला हॅपी न्यू इयर करते आणि कीर्तीला सुद्धा, पण दोघीही काही बोलत नसतात. पटकन कीर्ती आता सीताईला म्हणते की आई चल मी निघते बरं का. इकडे आता कीर्ती ही आशू समोर येते आणि म्हणते की आशू अरे बघतोयस ना, ती शिवा जरी आपल्या घरातून गेली ना तरी अजून ती सगळ्यांच्या मनातून आणि खऱ्या अर्थाने आपल्या घरातून गेलेली नाहीये. बघ ना अजूनही सगळे लोक शिवाला किती विश करतात आणि मिसही करतात. कीर्ती म्हणते की आशू, आता तुला नवीन वर्षाची नवीन सुरुवात करावी लागणार आहे आणि शिवासाठी तुला एक खणखणीत औषध शोधावंच लागणार आहे आशू, असे आता कीर्ती आशूला बोलते. इकडे आता सगळी पाना गँग माझ्यासोबत डान्स करत असते, तर पटकन शिवा तिचा मोबाईल पाना गँग समोर धरते. तेव्हा संपदा तो डान्स करतानाचा video बघते आणि संपदा तोंडाला हात लावते. खऱ्या अर्थाने गॅरेजवर शिवा आता पाना गँग सोबत एन्जॉय करत असल्याचे आता संपदाच्या लक्षात आलेलं असतं. इकडे आता दिव्या तिची पर्स घेऊन घरातून निघालेली असते. तेवढ्यात आता दिव्याची आई म्हणते की अगं दिव्या, कुठे चाललीस? तेव्हा आता दिव्या म्हणते की हे प्रश्न ऐकू ऐकू आता मला कंटाळा आलाय. दिव्या म्हणते की मला ना थोडंसं काम आहे. तेवढ्यात पाठीमागून शिवा तिथे येते. शिवाची आई म्हणते की अगं रात्री किती वाजता आली तू? शिवा म्हणते की 1 वाजला होता. तेव्हा आता शिवाची आई म्हणते की मग झोपायचंच ना, एवढ्या लवकर कशाला उठलीस ग? शिवा आता दिव्याला म्हणते कुठे निघालीस? तेव्हा दिव्या म्हणते की तूच विचारायची राहिली होती, मी काय आता लहान आहे का ग, तुम्ही मला असं विचारताय. दिव्या म्हणते तू रात्रभर पार्टी करते ते चालतंय आणि दिवसा मी बाहेर गेलेलं चालत नाही का तुम्हाला? शिवा म्हणते की अगं मी तुझ्या काळजीपोटीच बोलले. दिव्या म्हणते की तुझी काळजी ना तुझ्याकडेच ठेव, मला नको काळजी दाखवू. शिवा म्हणते बरं ठीक आहे, पण जाताना ना तुझा फोन चालू ठेव बरं का. आणि लगेच दिव्या तिथून निघून जाते. दिव्या गेल्यानंतर आता शिवाची आई म्हणते की शिवानी, तुला हिची एवढी काळजी का वाटते? तेव्हा आता शिवा विचार करते की यातलं काही आईला कळायला नको, कारण जर आईला दिव्याचं सत्य कळालं तर आईला मोठा धक्का बसेल असे शिवाने आता विचार केलेला असतो. शिवा म्हणते की आई काही नाही ग, आज बाहेर किती भयानक चाललंय हे आपल्याला कळतंय ना आणि आपण बघतोय. तर शिवाची आई म्हणते की बरोबर आहे, आपण पेपरमध्ये वाचतोय सुद्धा. इकडे आता नेहा ही प्रेझेंटेशनची तयारी करून जाऊ लागते. तेवढ्यात नेहाची आई तिथे येत म्हणते की अगं नेहा. नेहा म्हणते की हे बघ आई, माझं खूप मोठं महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे बरं का, तेव्हा आता तू वेगळा विषय काढू नको. तेव्हा आता नेहाची आई म्हणते की अगं फक्त मला सांग, आशूबद्दल तू काय विचार केलायस, खूप चांगला मुलगा आहेस तो. नेहा आता तिच्या आईला स्पष्टपणे मला आशूसोबत लग्न करायचं नसल्याचे सांगते. तेव्हा आता नेहाची आई म्हणते की लग्नापासून असं किती दिवस पळत राहणार आहेस नेहा तू? नेहाची आई आता नेहाला समजावते आणि म्हणते की आशूच्या घरी तुला सासू सासरे नाही तर आईवडील मिळतील. तेव्हा आता नेहा म्हणते की आई बस ना, आता किती कौतुक करशील. नेहा म्हणते की आई मला असं फोर्स करू नको, आशू आणि माझं सुद्धा वेगळं मत असेल याचा तुम्ही विचार करता का? नेहाची आई म्हणते की अगं नेहा, मी तुला लिहून देते, याहून चांगला नवरा आणि याहून चांगलं सासर तुला कधीच मिळणार नाही.
नेहाची आई म्हणते की तू हे विसरू नकोस बरं का, आपल्याकडे फार कमी वेळ आहे, नंतर पत्रिकेमध्ये मुहूर्तसुद्धा नाहीये. नेहा नेहा म्हणते की शिवा आणि आशूचं फक्त नॉर्मली भांडण झालंय, याचा अर्थ आशू लगेच दुसरं लग्न करेल असा होत नाहीये आई. आणि शिवा देखील खूप चांगली मुलगी आहे, ती एवढी वाईटही मुलगी नाहीये असे नेहा आता तिच्या आईला समजावते. नेहाची आई आता ऐकायला तयारच नसते. खूप चांगली संधी आहे, तेव्हा आता तुला काय करायचं नाही ते तूच ठरव असे आता नेहाची आई नेहाला समजावते. इकडे आता नेहाच्या आईला काही धीर धरवत नसतो आणि अखेर नेहाची पत्रिका घेऊन नेहाची आई आता सीताईच्या घरी आलेली असते आणि आता सीताई आणि कीर्तीने तिथे गुरुजींना सुद्धा बोलावलेलं असतं. तेव्हा आता गुरुजी दोघांचीही पत्रिका बघतात. तेव्हा आता पत्रिका बघून गुरुजी म्हणतात की दोघांचीही पत्रिका खूप छान आहे. कीर्ती म्हणते मग तर प्रश्नच मिटला. गुरुजी म्हणतात की पण एक प्रश्न आहे. गुरुजी म्हणतात की यांचे गुण जरी जुळत असले तरी लग्न मात्र याच महिन्यात व्हायला हवं, कारण नंतर कोणताही विवाह मुहूर्त नसल्याचे आता गुरुजी हे सीताईला सांगतात. सीताई म्हणते की ठीक आहे गुरुजी, लग्न याच महिन्यात होईल. तेव्हा आता कीर्ती ही गुरुजींना दक्षिणा देते आणि गुरुजी आता त्यांचा निरोप घेतात. कीर्ती आता दक्षिणा देत गुरुजींना आता तारीखही काढण्यासही बोलते. गुरुजी म्हणतात ठीक आहे आणि गुरुजी निघून जातात. गुरुजी गेल्यानंतर इकडे आता नेहाची आई म्हणते की मला नेहाकडून कळलंय की शिवा आणि आशूचं फक्त नॉर्मली भांडण झालंय. तेव्हा आता जर शिवा पुन्हा आशू बरोबर, तर तेवढ्यात कीर्ती म्हणते की मला नाही वाटत आता आशू आणि शिवा एकत्र येतील म्हणून, आणि आता त्यांच्यात काहीच नातं उरले नसल्याचे कीर्ती आता नेहाच्या आईला समजावते. सीताई म्हणते की जर आशूच्या मनात अजूनही शिवा असते तर आशूने डिवोर्स पेपरवर सह्या केल्याच नसत्या. कीर्ती म्हणते की आता नेहा आणि आशू दिवसभर एकत्रच असतात, त्यांच्यात खूप चांगली मैत्री सुद्धा आहे. नेहाची आई म्हणते की नेहाने मला सांगितलंय त्यांच्यात फक्त चांगली मैत्री आहे, प्रेम वगैरे काहीच नाहीये. त्यानंतर आता सीताई ही नेहाच्या आई शेजारी येऊन बसते आणि म्हणते की मला तुझी काळजी समजते, पण तू काही काळजी करू नकोस, आशूला मी लग्नासाठी नक्की तयार करील. नेहाची आई म्हणते की पण नेहा माझं ऐकत नाही ना. तेव्हा कीर्ती आता पुन्हा नेहाच्या आईला समजावू लागते. कीर्ती म्हणते की फार तर नेहाला मी समजावील मावशी, पण आपल्याला लवकरच लग्नाची तारीख काढली पाहिजे, कारण आता आपल्याकडे वेळ नाहीये असे म्हणत आता सीताई आणि कीर्ती नेहाच्या आईला समजावतात. इकडे आता पाना गँग शिवासोबत गॅरेजवर काम करत असते. तेवढ्यात अचानक भाऊ तिथे येतात. तेव्हा आता भाऊला बघून शिवाला नवल वाटते. शिवा म्हणते की अहो भाऊ, तुम्ही इथे अचानक सांगितलं नाही. तर पटकन सगळे पाना गँग आता भाऊला खुर्च्या आणून देतात. तर शिवासुद्धा आता खुर्ची देते. शिवा म्हणते की भाऊ तुमचंच गॅरेज आहे, कुठेही बसा. त्यांचं प्रेम बघून भाऊ सुद्धा आता खूप खुश झालेले असतात. पटकन आता सायलेन्सर भाऊला प्यायला पाणी देतो, तर दुसरा आता म्हणतो की मी आता भाऊला चहा सांगतो बरं का. तर आता सायलेन्सर म्हणतो की भाऊ, तुम्हाला कमी साखरेचा चहा लागतो ना? भाऊ म्हणतो, तुम्हाला कसं माहिती? तेव्हा आता सगळेजण म्हणतात की शिवा आम्हाला तुमच्याबद्दल सतत सांगत असते. त्यानंतर आता भाऊ म्हणतात की शिवा, मी तुला एका गोष्टीची आठवण करून द्यायला आलोय. शिवा म्हणते की कोणती? तेव्हा आता भाऊ म्हणतात की तू एका देसाई ॲटोमोबाईल इंडस्ट्रीजची पार्टनर आहे, हे तू विसरलीस का? तर आता पटकन भाऊंनी अनाऊन्समेंट करून ती सुद्धा या इंडस्ट्रीची पार्टनर असल्याचे सांगितलेले असते. हे आता शिवाला आठवतं. भाऊंनी सांगितलेलं असतं की देसाई इंडस्ट्रीमध्ये शिवा ही 10% पार्टनर आहे. हे सगळं आता शिवाच्या डोळ्यासमोर येतं. भाऊ म्हणतात की आठवतंय का? आणि आता शिवा म्हणते की हो भाऊ, मला आठवतंय ना. तेव्हा आता भाऊ म्हणतात की हे बघ, या आठवड्यात बोर्ड ऑफ डायरेक्टरची मीटिंग आहे आणि त्यासाठी मी तुला आठवण करून द्यायला आलोय शिवा. शिवा म्हणते, त्या मीटिंगला येऊन भाऊ मी काय करू? शिवा म्हणते की त्या मीटिंगचं मला काहीच माहिती नाही, त्यामध्ये काय होईल? तेव्हा आता भाऊ सांगतात की हे बघ, गेल्या वर्षभरात देसाई कुटुंब काय करणार आहे याची सगळी माहिती त्या मीटिंगमध्ये होणार आहे आणि यासाठीच तर मला तुझी मदत हवी आहे, असे भाऊ आता शिवाला सांगतात. भाऊ म्हणतात की तिथं मला तुझं मत पाहिजे. शिवा म्हणते की भाऊ, तिथं काय मी माझं मत देणार? शिवा आता घाबरते. शिवा म्हणते की भाऊ, अहो मी एवढी शिकलेलीही नाही आणि मला इंग्लिश वगैरे सुद्धा एवढं जमत नाही. भाऊ म्हणतात, शिवा तुला आठवतंय का, देसाई कुटुंबाला घेऊन तू बसमधून एका प्रवासाला गेली होतीस आणि माझ्या तो प्रवासातला सगळा काही प्रवास तू अगदी व्यवस्थित सांगितला होता शिवा. भाऊ म्हणतात की हे बघ शिवा, फार तर मी तुला विनंती करतो. तेव्हा पटकन आता शिवा ही भाऊला म्हणते की अहो हात जोडू नका भाऊ, काय करताय तुम्ही, फार तर मी यायला तयार आहे. पटकन आता सायलेन्सर भाऊला कमी साखरेचा चहा देतो आणि म्हणतो की भाऊ, आता शिवा यायला तयार झाली तेव्हा तुम्हाला हा चहासुद्धा गोडच लागणार आहे. तर आता भाऊ देखील खूप खुश झालेले असतात आणि शिवा आता देसाई इंडस्ट्रीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या मीटिंगमध्ये कशी आपली झलक दाखवते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.